वाढदिवस जन्मदिवस असतो, त्या जवळजवळ आपण पाहतो सर्व येथे उपस्थित मान्यवर आदरणीय महाजन सर, त्याचप्रमाणे मुक्ताईनगरचे लाडके आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब, त्यांच्यावर प्रेम करणारे व्यासपीठावर सन्माननीय व्यासपीठ, त्यांची शरीरशुद्धी करण्यासाठी आलेले यू एस पी सोमवंशी साहेब आणि उपस्थित त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आलेले बंधू भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, जवळजवळ तीन चार वर्षापासून मी पाहतो आहे की महाजन सरचा जो वाढदिवस होत आहे त्याच्यामध्ये दिवसेंदिवस प्रेम करण्याची संख्या वाढत आहे. याला कारण एकच आहे, आज ते जळगाव जिल्ह्याचे प्रमुख आहेत. आज त्यांच्या मान्यवरांनी, पक्षाच्या लोकांनी जे भाषण केलं त्यावरून त्यांचं प्रत्येक तालुक्यामध्ये असं भरीव कार्य असल्यामुळे आणि त्यांचं प्रेम आज त्यांना दाखवत आहे. तर महाजन सराची.
खऱ्या अर्थाने समाधान महाजन सरांचा प्रत्येक वाढदिवस मी आलो आहे. मधल्या काळात थोडंसं सत्ता परिवर्तन झालं, त्या काळात एक एक वाढदिवस माझा चुकला असेल, पण नंतर समाधान महाजन लक्षात आलं की खऱ्या अर्थाने शिवसेनेचा विचारधारा कुठे आहे आणि एक विचारधारा घेऊन चालवून समाधान महाजन सर शिवसेनेमध्ये घेऊन त्याच्यानंतर त्यांना तालुका प्रमुखाची जबाबदारी दिली आणि त्यांनी भुसावळ तालुका बांधण्याचं खूप चांगलं काम या तालुक्यामध्ये केलं. नंतर त्यांच्यावर शिवसेनेची जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी आली आणि आज जिल्हाप्रमुख म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थाने माझ्या मतदारसंघात विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपाची युती असताना त्यांनी ह्या निवडणुकीला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला झोकून दिलं. आणि लोकसभेच्या निवडणुकीची परिस्थिती जर बघितली आपण तर ह्या युती संदर्भातल्या गतकाळात अतिशय प्रतिकूल अशी स्थिती होती आणि नंतरची निवडणूक तीन महिन्यानंतर प्रत्येकाला असं वाटत होतं की ही कठीण निवडणूक आहे, पण खऱ्या अर्थाने संघटनेच्या जीवावर प्रत्येक कार्यकर्त्याला कामाला लावून एक चांगल्या पद्धतीत नियोजन करून विधानसभा मतदारसंघ मुक्ताईनगरमध्ये माझ्या विजया विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं मला या निमित्तानं सांगायचं वाटतं. माझ्यापूर्वी शिवसेनेच्या तालुका प्रमुख सांगितलं की अतिशय सद्गृहस्थ सदहृदयी माणूस ज्याच्यामध्ये शिस्त आहे पण कठोरता नाही, तो अतिशय नम्र आहे, अतिशय शीतलतेने प्रत्येकाला जवळ घेऊन समजावून सांगून ते काम कशा पद्धतीत चांगलं मार्ग लागेल अशा पद्धती स्वभाव असलेले आमचे महाजन सर खऱ्या अर्थाने प्रत्येकाचा गळ्याचा ताईत आहे. मी पलीकडे जाऊन संबंध जोपासणे आणि ते संबंध ठेवणे हे किमान कठीण असतं.
आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मी आधी सामान्य शिक्षक होतो.
सामान्य होतो. त्यानंतर मी व्यवसायात पदार्पण केलं आणि नंतर आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने राजकारणात आलो आणि अल्पावधीमध्ये तालुका प्रमुख झालो. तालुका प्रमुखानंतर जिल्हा प्रमुख झालो आणि पुन्हा शिंदे साहेबांसोबत ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला माझ्या जिल्हा प्रमुख पदामध्ये कुठलाही खंड न पडता कंटिन्यू मला त्याच दिवशी त्याच तारखेला त्याच ठिकाणी पद मिळालं. ही सर्व किमया आमदार भाऊंच्या आशीर्वादानं झाली आणि आजही त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य मला मिळत असतं. त्यांच्या मार्गदर्शनाने, सहकार्याने आणि त्यांच्याजवळून जे मी शिकलो त्यातून मला सुद्धा कार्य करण्याची प्रेरणा मिळते आणि माझे सहकारी सर्व जिल्हाभरातून मला सहकार्य करीत असतात. सर्व पदाधिकाऱ्यांचं सहकार्य आहे म्हणून मी या सर्व गोष्टी करू शकतो. त्याचबरोबर आज इथे उपस्थित माझ्या सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी आलेले आहेत. जसं भटकर सरांनी सांगितलं की तुम्ही पद घ्या, पद वाटत असता, पद वाटणं हे माझं कामच आहे, म्हणून मी शिक्षक संघटनेमध्ये फक्त तुमच्या सोबत आहे. पद घेतलं नाही कारण मी कोणते कोणते पद घेऊन कोणत्या ज्या पदाला न्याय देता येईल तेच पद घ्यायचं असतं. समाजामध्ये देखील आमचे सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी इथे आहेत. आदरणीय किशोरदादा आहेत, माझे मामा आहे गोपी मामा, तसेच सर्व पदाधिकारी इथे आहेत. सामाजिक संघटनेमध्ये सुद्धा दुय्यम पद घ्यायचे आणि दुसऱ्या समोरच्यांच्या सोबत राहून तेवढंच काम करायचं जेवढं आपल्याला शक्य असेल. परंतु मी तरी ठरवलं आहे की ज्या पदावर आहे त्या पदावर नावाप्रमाणे मी समाधानी आहे, म्हणून काही आमदारकी वगैरे भावांचा आशीर्वाद असेल तर अनेक मार्गाने ते मिळू शकते, तो विषय नाही आहे. तरी माझी ती अपेक्षा नाही आहे, कारण मी नावाप्रमाणे या पदावर समाधानी आहे. तरी असो, आपण सर्वच माझ्यावर जे प्रेम करतात, मला आशीर्वाद आपण दिलेला आहे, आपल्या आशीर्वादाचा आणि आपल्या प्रेमाचा मी सदैव ऋणी राहू इच्छितो. माझ्या माध्यमातून जे जे सामाजिक कार्य चांगलं करण्याचा माझा प्रयत्न असेल, संघटनेने जी जबाबदारी दिली आहे ती संघटनेची जबाबदारी मी तनमन धनानं सांभाळून ती पार कर-, कर-, करण्याचा प्रयत्न करेन आणि आपल्या सर्वांच्या ऋणात राहून मी येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.